श्री गुरुदेव दत्त, ओम नम शिवाय, श्री गुरुदेव दत्त, श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक मिनिटात तुमच्या घरातून करणीबाधा नष्ट होईल. नाही झाली तर मी स्वतः हा व्हिडिओ अगदी डिलीट करून टाकेन. करणीबाधेसाठीचा खूप सुंदर असा उपाय आणलेला आहे. तुम्ही समाजामध्ये पाहिले असेल, अनेक ठिकाणी दत्त दरबार तयार झालेले आहेत आणि त्या दत्त दरबारात फक्त भक्तांची लूट होत आहे. अनेक ठिकाणी पावत्या फाडल्या जातात, अनेक ठिकाणी वाऱ्या करायला सांगितल्या जातात, अनेक ठिकाणी त्या प्रमुख व्यक्तीला तुम्हाला भेटता येत नाहीये, कारण तिथं आधी कॅश तुम्हाला जमा करावी लागते. हे वास्तव सत्य मी समाजामधलं तुम्हाला सांगतोय, म्हणून तुम्हाला सांगतोय, जर तुम्ही बाबा, भगत, मामा, ताई कुणाकडे जाताय तर स्टॉप करा. मी तुम्हाला सांगतोय, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. माऊलींनी, तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे, काही करण्याची गरज नाहीये. जर तुमच्या घरामध्ये अतृप्त आत्मे आलेले आहेत, जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण येतंय, तुमच्या घरामध्ये कोणतंच मंगल कार्य होत नाहीये, तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला संचार होतोय, तर एक्झॅक्टली करायचंय काय? दादा सांगतोय, सोप्या पद्धतीत सांगतोय, बघा पटलं तर करा, कारण तुमच्यासाठीच हा व्हिडिओ स्वामींनी पाठवलेला आहे. कुठेही एक रुपया घालवायचा नाहीये, घरच्या घरी अगदी फ्री मध्ये होणार आहे. मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे एवढे अनुभव आहेत चॅनलला, तुम्हाला पाहिजे असले तर माझ्याकडे एक अनुभवाची प्लेलिस्ट बनवलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही अनुभव पाहू शकता. एक एक मिनिटात बाधा घरातल्या नष्ट झालेल्या आहेत, एक एक तासात घरातून शक्त्या पळून गेलेल्या आहेत. मी हे का सांगतोय, कारण प्रामाणिकपणे सत्य मार्गाने जर तुम्ही भक्ती केली तर निश्चितच दत्तगुरु तुमच्या मागे उभे राहतात. पण नको त्या लोकांच्या तुम्ही नादी लागला तर अक्षरशः तुमची जिंदगी बर्बाद होते. म्हणून मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जर खरं ठिकाण असेल, खरं स्थान असेल तर तुम्ही तिथं नक्की जावा, तिथं तुम्हाला दादा अडवणार नाहीये. पण तुम्हाला हक्काने मी सांगतोय, तुमचा भाऊ म्हणून सांगतोय, तुमचा मुलगा म्हणून सांगतोय की या दादाचं तुम्ही ऐका, कारण दादा ही या करणीबाधेच्या त्रासातून बाहेर आलेला आहे. मी जसा बाहेर आलोय तसंच सर्वजण बाहेर यावे असं मला वाटतंय. माझंही अनेक ठिकाणी फसवणूक झालेली आहे, मीही अनेक ठिकाणी पैसे घालवलेले आहेत, अनेक ठिकाणी मला बळी दे-, देण्यासाठी सांगितला पण मी दिला नाही, कारण मुक्या जनावरांना आपल्याकडे मारत नाहीयेत. आपण वारकरी संप्रदायातले आहोत आणि आपण दत्तगुरूंचे भक्त आहोत, म्हणून तुम्हाला सांगतो की सत्य मार्गाने चला.
काम होतं, प्रत्येकाचं होतं. दत्तगुरु सगळ्यांसाठी धावून येतात. हे माझं ओपन चॅलेंज आहे तुमच्यासाठी, कारण तुम्ही अनुभवा, तुम्ही सेवा चालू करा. नाही तुमच्या घरातली बाधा गेली तर दादा सगळे व्हिडिओ डिलीट मारेल, सगळे व्हिडिओ डिलीट मारेल. पण तुम्हीही तसं प्रामाणिक राहिलं पाहिजे. तुम्ही म्हणसाल की दादा आम्ही सेवा करतोय पण आमच्या घरातली बाधा गेली नाहीये. तुम्ही तुमच्या अंतःकरणाला विचारलं पाहिजे, मी स्वामींचं नाव किती मनापासून घेतोय, मी स्वामी नामामध्ये किती डुंबलो आहे, मला स्वामींशिवाय काही दिसत नाहीये. अशी अवस्था ज्या वेळेस तुमची होईल त्यावेळेस तुम्हाला खऱ्या अर्थाने स्वामी संकटातून बाहेर काढतील, दत्तगुरु बाहेर काढतात. तर आता घरामध्ये कोणती सेवा करायची, तर मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन, ज्यांच्या घरामध्ये बाधा आहेत, कुणी पाठवलेले आहेत, त्यांनी घरामध्ये फक्त सव्वा महिने, फक्त सव्वा महिने सांगतो मी, सव्वा महिने फक्त तुम्ही प्रामाणिकपणे मांसाहार पूर्णपणे बंद करायचा. नॉनव्हेज तुम्ही तुमच्या घरामध्ये आणायचं नाही किंवा बाहेरनंही खाऊन यायचं नाही. दारू असेल, कुणी पित असेल त्याने ही दारू बंद करायची आणि सव्वा महिने कंटिन्यू तुम्हाला ही सेवा करायची. आता कोणती सेवा करायची, तर गुरुचरित्र चौदावा अध्याय, गुरुचरित्र अठरावा अध्याय आणि शिवलीला अमृत अकरावा अध्याय, हे तीन अध्याय तुम्हाला डेली वाचायचे किंवा मोबाईलवर ऐकले तरी चालतील. तीन अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून तीन अगरबत्ती घेतल्यानंतर प्रज्वलित करायच्यात आणि म्हणायचंय, हे गुरुदेव दत्ता, मी आज तुझं नामस्मरण करतोय, हे प्रभू, हे जगाच्या बापा, तू मला सहाय्य हो, माझ्या मागे ज्या व्यथा आहेत, माझं दुःख आहे, साडेसाती आहे किंवा बाधा आहेत, त्यात तू दूर कर. आणि नामस्मरणाला बसायचंय. पंचेचाळीस मिनिटं लागतील. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त नामस्मरण अगरबत्ती संपस्तोपर्यंत तुम्हाला करायचंय. करून झाल्यानंतर तुम्ही तुमचं डेली रुटीनचं काम करायला सुरुवात करा. दिवसभर जमेल असं दत्त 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 नामस्मरण करा. बघा जीवनामध्ये चमत्कार होईल. आणि गुरुवारच्या दिवशी घरामध्ये पाटावर दत्त अभिषेक करा. दत्तांची छोटीशी मूर्ती आणली तरी चालते, साधी पितळेची संगमरवरी कसली आणा, त्याच्यावर अभिषेक करा. अभिषेकाचा बी व्हिडिओ मी बनवलेला आहे साध्या सोप्या पद्धतीने. तुम्ही चॅनलला वरती युट्यूबला टाकलं दत्त अभिषेक कसा करावा, माझा व्हिडिओ भेटून जाईल. साधी सोपी सेवा आहे, कुठेही पैसे घालवत बसू नका आणि निरर्थक लोकांच्या नादी लागू नका. ते लोक तुम्हाला लुबाडण्यासाठीच बसलेले आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.